सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे पंचेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेद आणि अंजलीने एकमेकांना I love you म्हटलं आणि एकमेकांच्या मिठीत समाधानाने झोपले होते. अंजली रात्रभर त्याच्या मिठीत होती. एक क्षणसुद्धा त्यानं तिला सोडली नव्हती मिठीतून. आणि तिची सकाळ झाली तीसुद्धा वेदच्याच मिठीत. आणि तिला उठायचं होतं, कारण आज होळी होती. तशी थोडीफार तयारी तिनं रात्रीच केली होती. आणि ती उठायला जाणार इतक्यात वेदनं तिच्या भोवतीची मिठी अजून आवळली आणि म्हणाला, देवी नको ना उठू तू, प्लीज झोप ना माझ्याजवळ आणखीन. मग अंजली गालात थोडी हसली आणि फक्त दोन मिनटं त्याच्याजवळ झोपली आणि पुन्हा दोन मिनिटांनी चुळबुळ करायला लागली. पुन्हा वेदने तशीच मिठी आवळली आणि म्हणाला, देवी प्लीज नको ना उठू. आणि चुळबुळ तर अजिबात करू नकोस, मला डिस्टर्ब होतंय. आणि ती म्हणाली, आता बास हा, प्लीज सोडा ना मला, आज सण आहे. वेद म्हणाला, मला माहीत आहे की सण आहे, पण ते करण्यासाठी तूच कशाला हवीस? तुझ्या अगोदरसुद्धा हे सगळे सण इथे साजरे होत होते आणि किती नोकर आहेत घरात. आणि तू म्हणालीस ना की बायकोनं नवऱ्याचं काम केलं पाहिजे, मग तू फक्त माझ्यासाठी आहेस, माझं काम करण्यासाठी, समजलं? असं म्हणून त्यानं तिच्या गालावर एक किस केला. आणि अंजली हसून म्हणाली, शब्दात चांगलं पकडायला येतं बरं का तुम्हाला, खूप हुशार आहात तुम्ही. बायकोचं कर्तव्य या बेडरूममध्ये, पण बाहेर काय? सून म्हणून तर मलाच पुढे पुढे होऊन करावं लागेल की नाही सगळं? आता सोडा ना. वेद म्हणाला, नाही सोडणार, माझं मन भरेपर्यंत मी तुला सोडणार नाही. आणि अंजली म्हणाली, आणि तुमचं मन कधी भरणार तेही सांगा. आणि वेद म्हणाला, ते मलाच माहीत नाही, कळल्यावर तुला सांगेन, तोपर्यंत हे असंच राहणार. असं म्हणून त्यानं पुन्हा तिला घट्ट आवळली. आता अंजलीला काय करावं ते कळेच ना. किती हुशार आहात ना तुम्ही, अगदी कशातच सापडत नाही, सोडा ना, असं म्हणाली. आणि वेद डोळे झाकून म्हणाला, अहं, अभी ना जाऊ छोडकर की दिल अभी भरा नाही. आणि मग तिने तिच्या कपाळावर हात मारून घेतला आणि त्याच्या गालावर एक किस केला, कपाळावर किस केला, दुसऱ्या गालावर किस केला आणि म्हणाले, आता तरी सोडाल ना? वेद म्हणाला, देवी तू मला लाच देतेस का? ती हसली आणि म्हणाली, आता हे काय नवीन? वेद म्हणाला, हो, टोल नाक्यावर वगैरे किंवा सिग्नल वगैरे तोडला ना की पकडतात आणि मग आम्ही असेच कधी कधी लाच देतो आणि निघून जातो. तशी तू मला आता लाच दिलीस का? पण मी खूप प्रामाणिक नवरा आहे, मी तुला सोडणार नाही. आणि अंजली फार हसली, अगदी मनापासून खळखळून हसली.
आणि म्हणाली, तुम्ही ना खूप जोकर आहात. आणि वेद म्हणाला, आणि तू जोकरची बायको आहेस आणि आता तू खूप छान हसलीस म्हणून तर आता सोडणारच नाही. आणि तिने पुन्हा तिच्या कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाली, तुम्ही ना खूप रोमॅन्टिक आहात म्हणून ती वेदा तुम्हाला सोडत नाही बहुतेक. आणि वेदला तिचा राग आला आणि त्यानं तिचा गाल चावला, तशी ती ओरडली. आणि वेद म्हणाला, ही तुझी शिक्षा, सकाळी सकाळी मूड ऑफ केला म्हणून. आणि अंजली गाल फुगवून गाल चोळत त्याच्याकडे बघत होती आणि तिचा गाल त्याच्या दातांच्या खुणांनी लाल भडक झाला होता. आणि इतक्यात दारावर थाप पडली आणि बाहेरून ध्रुव म्हणाला, देवी दरवाजा उघड ना, असा ध्रुवचा आवाज आला. आणि वेदने डोक्यावर हात मारून घेतला. आणि अंजली म्हणाली, आता काय कराल, आता तुमचं हेड ऑफिस आलंय इथं, आता दरवाजा उघडावाच लागेल आणि मला सोडावंच लागेल. आणि वेद वैतागून म्हणाला, हो ना, इथे सगळ्यात मोठे आहेत ते हायकमांड आहेत आणि सगळ्यात छोटे आहेत ते हेड ऑफिस आहे आणि माझं आपलं काहीच अस्तित्व नाही, मी मधल्यामध्ये लटकतोय. हे हायकमांड बायकोवर प्रेम करत नाही म्हणून चिडतात आणि हे हेड ऑफिस बायकोवर प्रेम करू देत नाही, असं वेद फार त्रासून बोलत होता. आणि अंजली खूप हसत होती आणि म्हणाली, अहो तुम्ही ना खूप नॉटी आहात, अगदी ध्रुवसारखे. वेदने पुन्हा तिचा दुसरा गाल चावला आणि म्हणाला, माझा नॉटीपणा अजून तू बघितलास कुठे? थोडे दिवस थांब, मग तुला सांगतो आणि दाखवतो माझा नॉटीपणा. तशी ती खूप लाजली आणि त्याच्याशी मिलनाच्या कल्पनेनं तिचं रोम रोम शहारलं. आता दरवाजावरची थाप वाढतच चालली होती आणि ती म्हणाली, आता जाऊ द्या प्लीज, नाहीतर ध्रुव अख्खं घर आपल्या दरवाजाच्या बाहेर उभा करेल. आणि झालंही तसंच. वेदांतिका आली आणि म्हणाली, ध्रुव काय झालं, का दरवाजा वाजवतो तू इतका मोठ्यानं? ध्रुव वैतागून म्हणाला, ही देवी बघ ना, दरवाजा उघडत नाही, मला तिला रंग लावायचा आहे, आज होळी आहे ना, आणि मला वाटतं ती लपून बसली, पण मला तिला पहिला रंग लावायचा आहे. आता हे ऐकलं आणि वेद म्हणाला, अच्छा, यासाठी हेड ऑफिस दरवाजाच्या बाहेर उभा आहे का? पण देवी तुला सांगून ठेवतो, तुला पहिला रंग मीच लावणार. अंजली म्हणाली, हो, पण आधी होळी तरी पेटू द्या, मग उद्यापासून रंग खेळायला सुरुवात करायची. वेद म्हणाला, पण ध्रुव तुला आज लावेल ना रंग, त्याचं काय? अंजली म्हणाली, तो लहान आहे, त्याला सगळं अलाउड असतं. वेद म्हणाला, ए असं नाही, लहान असलं म्हणून काय झालं, रूल सगळ्याला समानच पाहिजेत, हे नाही का कळत दादासाहेबांना? तुला पहिला रंग मी लावणार म्हणजे लावणार, समजलं? अंजली म्हणाली, अहो आता तुम्ही त्या लहान बाळासोबत बरोबरी करणार आहात का? आणि सोडा बरं मला, दरवाजा उघडू द्या. आणि तो म्हणाला, ठीक आहे, उघड दरवाजा. मग तिने दरवाजा उघडला तसा छोटा ध्रुव हॅप्पी होली देवी असं म्हणून आत घुसला. आणि वेदांतिकानं अंजलीचे गाल बघितले तर दोन्ही गाल लाल लाल झाले होते आणि त्यावर तिच्या नवरोबाच्या दाताचे निशाण होते. आणि दरवाजा उघडायला का उशीर झाला हे वेदांतिकाला कळलं आणि ती अंजलीला हसून म्हणाली, अंजली मला आता असं वाटतंय की तुझ्या गालावर लाल रंग ऑलरेडी आहे, मग आणखीन कशाला लावायचा? अंजली काहीच न कळून म्हणाली, म्हणजे ताई माझ्या गालावर लाल रंग अजून कोणीच लावला नाही, मग कुठून आला तो रंग? वेदांतिका म्हणाली, आहे बघ तू आरशात जाऊन. असं म्हणून वेदांतिका हसून तिथून निघून गेली. आणि अंजली आरशात जाऊन बघू लागली आणि तिच्या दाताचे तिने त्याच्या दाताचे ते निशाण पाहिले आणि ती हसायला लागली. आणि ध्रुव आता तिच्याकडे आला आणि म्हणाला, देवी खाली वाक ना, मला तुला रंग लावायचा आहे. इतक्यात वेद उठला आणि म्हणाला, बघू तुझा रंग. ध्रुवने त्याच्या दोन्ही मुठी उघडल्या आणि त्यातला रंग लाल रंग वेदने चिमटीत घेतला आणि अंजलीच्या भांगात भरला आणि तिला म्हणाला, घे लावला मी तुला सगळ्यात आधी रंग, आता चालू दे तुमचं, पण लक्षात ठेव नंतर तुझी सुटका नाही, खूप रंगवणार आहे तुला मी. असं म्हणून तो बाथरूममध्ये गेला. आणि अंजली पुन्हा गालात हसली आणि खाली वाकली आणि मग ध्रुवने तिला रंग लावला आणि मग त्याचं समाधान झालं. मग अंजलीसुद्धा आंघोळ करून वेदला घेऊन आजोबांच्या रूममध्ये गेली आणि आज होळी आहे म्हणून दोघांनीही त्यांचा आशीर्वाद घेतला. दोघांचेही चेहरे चांगलेच समाधानानं उजळलेले दिसले दादासाहेबांना. आणि आज कधी नव्हे ते इतकी खुश वाटत होती अंजली. त्यांना काय समजायचं ते समजलं आणि त्यांनी मन भरून तोंड भरून आशीर्वाद दिला, सुखी राहा आणि असेच एकमेकांसोबत राहा. मग अंजली तिच्या कामात गुंतली, वेदही बसला त्याचं काम करत. आज होळीमुळे ऑफिसला सुट्टी होती आणि इकडे वेदा म्हणाली, मम्मी आता पुढे काय करायचं गं, पटकन बोल ना. आणि शलाका म्हणाली, आज होळी आहे ना आणि जहागीरदारांच्या घरी आता दणक्यात साजरी होणार असेल होळी, नवीन सून आली आहे ना घरात, पण आता तिचं आयुष्य रंगबिरंगी होण्याऐवजी कसं बेरंग करून टाकते बघच तू. तिने तुझ्यापासून वेदला हिरावून घेतला ना, मग तिलाही सुखी राहण्याचा हक्क नाही. मी तिच्या चेहऱ्यावरचा सगळा रंग उतरवणार आणि त्या म्हाताऱ्या दादासाहेबांचा माजही उतरवणार. वेदा म्हणाली, पण मम्मी वेदाचं काय करायचं? शलाका म्हणाली, तुला सांगितलं ना, तू शांत राहा. त्याच्याकडून आपल्याला संपत्ती मिळाली, हवं ते मिळालं की त्याचाही काटा काढायचा. फक्त आपल्या हातात संपत्ती येईपर्यंत तो आपल्या कामाचा आहे. या जहागीरदार फॅमिलीला मी सुखानं जगू देणारच नाही, कारण माझा आणि त्यांचा खूप जुना संबंध आहे आणि मी माझा बदला घेणार म्हणजे घेणार आणि त्याचा निर्वंश करणार.
तोपर्यंत तूही शांत राहा आणि बिनडोकसारखी पुन्हा काहीही बोलू नकोस. तुझ्या या बोलण्यामुळेच वेद तुझ्यापासून दुरावला आहे. तुझं काहीच ऐकत नाही तो, समजलं का? असं म्हणून शलाकाने कोणाला तरी फोन लावला आणि म्हणाली, हॅलो, एक काम आहे आणि यावेळी या कामात कसलीच चूक होता कामा नये. तुमची रक्कम तुम्हाला मिळेल आणि सोबत मीडियासुद्धा तिथे घेऊन जा. जितके खरे रिपोर्टर असतील तितकेच खोटे रिपोर्टरसुद्धा घेऊन जा आणि तिला इतका त्रास घ्या द्या की तिला काही सुचलंच नाही पाहिजे आणि तिनं डायरेक्ट नदीत जाऊन जीव दिला पाहिजे. असं म्हणून तिने फोन ठेवला आणि ते ऐकून वेदा म्हणाली, मम्मी, अगं तू काय करणार आहेस? शलाका म्हणाली, ते तुला आत्ताच नाही कळणार, वेळ आल्यावर कळेलच. फक्त आजच्या दिवस वाट बघ. उद्या त्यांच्या घरी रंगाचा सण साजरा करतील आणि सगळ्याच जहागीरदारांच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असेल. मग आता संध्याकाळ झाली. होलिका दहनाची तयारी करण्यात आली आणि अंजली तिची खास तयारी करत होती. आज तिनं जरीकाठाची हिरवी साडी घातली होती आणि खूप सुंदर दिसत होती अंजली. तिनं मोजकाच फक्त एक दागिना घातला होता आणि मंगळसूत्र, जो खूप महत्त्वाचा दागिना होता तिच्यासाठी. आणि ती आरशात तशीच त्या मंगळसूत्राकडे बघून हसत होती आणि देवाचे लाख लाख आभार मानत होती की तिचं सौभाग्य तिला परत मिळालं. आणि इतक्यात पाठीमागून वेद आला आणि त्याने तिचे डोळे झाकले आणि तिने दोन्ही हाताने त्याचा हात पकडून डोळ्यावरून बाजूला केला आणि आरशात बघून हसली. आणि वेद म्हणाला, देवी, तू खूप गोड दिसतेस. आणि तिनं लाजून तिची नजर खाली झुकवली. आणि वेद बारीक तोंड करून म्हणाला, पण एक गोष्ट तर राहिलीच की. आणि ती कन्फ्यूज होऊन म्हणाली, आता काय राहिलं अजून, सगळं तर झालं. वेद म्हणाला, अगं तू काजळ कुठे लावलंस? तुला नजर लागेल ना, मग काय करायचं? अंजली म्हणाली, मला नाही आवडत काजळ आणि मेकअपही आवडत नाही. वेद म्हणाला, नकोच लावूस, कारण तो तू नॅचरल खूप सुंदर दिसतेस. असं म्हणून मग तो म्हणाला, अगं माझ्या नॅचरल ब्युटी असलेल्या बायकोसाठी नॅचरल फुलं तर चालतील ना? असं म्हणून त्यानं त्याच्या खिशातून गजरा काढला आणि गजरा पाहून अंजली खुश झाली आणि पुन्हा त्याच्याकडे पाठ करून बसली आणि वेदने तिच्या केसात गजरा माळला आणि तिच्या पाठीवर किस करत पुन्हा म्हणाला, देवी, I love you. आणि हळूच त्याचे हात तिच्या पोटावर फिरत होते आणि ती खूप लाजून त्याच्यापासून दूर पळत म्हणाली, जा तिकडे, असं नाही करायचं. तुम्ही म्हणाला ना वेळ हवाय, मग वेळ घ्या, पण असं सारखं सारखं जवळ येऊन त्रास नका देऊ मला.
वेद म्हणाला, देवी माझा त्रास अजून सुरूच नाही झाला, मग मी जेव्हा तुला त्रास द्यायला सुरू करेन ना तेव्हा तू काय करशील? असं म्हणून त्यानं तिच्याकडे बघून खटाळपणे डोळे उडवले आणि ती त्याच्या शर्टच्या बटनाशी चाळे करून म्हणाली, वेदराजे आधी त्रास सुरू करा आणि मग बोला. वेद म्हणाला, ओके, मग त्याची सुरुवात आत्तापासूनच करतो. असं म्हणून त्यानं तिला भिंतीसोबत दाबली आणि ती म्हणाली, अहो आता हे काय करताय, बाहेर सगळे वाट बघत असतील, चला बरं. आणि वेद तिला अडवत मानेवर किस करत म्हणाला, का गं घाबरलीस इतक्यातच, आता दाखवतो ना तुला माझा त्रास. असं म्हणून तो तिच्या ओठांकडे त्याचे ओठ घेऊन निघाला. आणि इतक्यात अंजली मोठ्यानं घाबरून म्हणाली, ताई आल्या. आणि वेद म्हणाला, हो हो ताई आल्या, मग आई आल्या, मग आजी आल्या, अजून कोणाकोणाला बोलवशील? बहाणा करू नकोस, हे सगळं मला आधीपासून माहीत आहे आणि आत्ता तुला सोडणार नाही. आणि अंजली पुन्हा मोठे डोळे करून म्हणाले, अहो खरंच ताई आल्या, बघा तरी. वेद म्हणाला, शांत बस आणि मला माझं काम करू दे, एक इतकी छान दिसतेस आणि मग एक किस तो बनता है. आणि पाठीमागून वेदांतिका म्हणाली, हो हो देवी, आधी देवाला खुश कर आणि मग बाहेरच्या होलिका मातेला पूजा करायला या बरं का, तिथे काय पहाटेच्या चार वाजले तरी चालतील, पण तुमचं खूप महत्त्वाचं आहे बरं का, आधी त्याची पूजा होऊ दे, आधी त्याला खुश कर. असं म्हणून वेदांतिका हसून निघून गेली. आणि तिचा आवाज ऐकून वेद डोळे झाकून लाजत म्हणाला, ओ my God, खरंच ताई होती? देवी तुला नीट सांगता आलं नाही का गं की खरंच ताई होती पाठीमागे? अंजली हसली आणि त्याच्यापासून दूर होत म्हणाली, आता आणखीन कसं सांगू, सांगितलं तर होतं पण तुम्हालाच ऐकायचं नव्हतं, आता या गुपचूप बाहेर. असं म्हणून अंजली गेली आणि वेदही लाजत लाजत बाहेर गेला. मग दोघांनी सुद्धा सुशीला देवींनी जसं सांगितलं तसं होलिका मातेची पूजा केली. दादासाहेबांनी ध्रुवसाठी होलिका दहनाची पौराणिक कथा सांगितली आणि आजच्या या होळीमध्ये दुःख, निराशा सगळं काही दहन करून टाकायचं आणि उद्यापासून पुन्हा नव्या आयुष्याची सुरुवात करायची असं सांगितलं. मग वेद अंजलीनं होळी पेटवली. वेदने होळी पेटल्यानंतर त्यातला नारळसुद्धा बाहेर काढला आणि त्याच्या हाताला चटके बसले म्हणून अंजलीने पुन्हा त्याचे हात गुलाबजलाने स्वच्छ केले आणि हातावर फुंकर घातली आणि त्या प्रेमळ गार फुंकरीने वेदच्या मनातल्या निराशेवर सुद्धा हळूवार फुंकर बसत होती आणि तिची त्याची निराशा गायब होत होती. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा बाहेर बागेमध्ये रंगांचा उत्सव साजरा करण्याची तयारी सुरू झाली. वेदच्या ऑफिसमधले कलीग, पाहुणे सगळे जमले होते.
आणि सगळ्यांची धमाल मस्ती सुरू होती. अंजलीची लगबग सुरू होतीच. पाहुण्यांच्या नाश्त्याची वगैरे तयारी करत होती ती. वेद आणि अंजली अजून कोरे कोरेच होते. आणि योगेश वेदच्या पुढे आला आणि हॅप्पी होली म्हणून त्याला रंग लावणार इतक्यात वेदने त्याला चकमा दिला आणि पळून गेला. आणि इकडे वेदांतिकानं अंजलीला गाठली आणि म्हणाली, आणि अंजली म्हणाली, ताई नको ना प्लीज. वेदांतिका म्हणाली, का गं, आधी नवऱ्याकडून रंग लावायचा आहे का? आणि अंजली हसून म्हणाली, हो, पण मला हे सापडेच नात. आणि वेदांतिका म्हणाली, ते बघ तिथे आहे तुझा नवरा, जा पटकन आणि मग आपण होळी खेळूया. मग अंजली तिथं गेली आणि तिने पाठीमागूनच वेदला रंग लावला आणि त्याला वाटलं दुसऱ्याच कुणीतरी रंग लावला म्हणून हे you don't असं म्हणून त्यानं तिचा हात झटकला आणि ती खाली पडणार इतक्यात देवी तू आहेस होय असं म्हणून त्यानं पुन्हा तिला पकडली आणि तोही तिच्या अंगावर पडला. त्याचा गाल तिच्या गालाला घासला आणि दोघांनी एकमेकांना रंग लावला. आणि इतक्यात वेदचा फोन वाजला. तो भानावर आला. त्यानं बघितलं इम्पॉर्टंट कॉल आहे म्हणून तो बाजूला गेला आणि थोडासा सिरियस होऊन म्हणाला, हो हो अच्छा ओके, लगेच येतोय मी. आणि मग त्यानं कोणालाच काहीच न सांगता योगेशला कानात हळूच सांगितलं आणि त्याला घेऊन तो बाहेर गेला. आणि अंजलीने फक्त त्याला जाताना पाहिलं, पण कुठे गेला हे तिला कळलंच नाही. आणि फक्त दहा मिनिटांनीच घरात एक कॉल आला. नोकरानं तिला सांगितलं की तुमच्यासाठी कॉल आहे मॅडम. अंजली घरात गेली आणि तिला सांगण्यात आलं की तुमच्या नवऱ्याचा आत्ताच खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी सांगतो त्या पत्त्यावर तुम्ही पटकन पोहोचा. आणि अंजलीच्या हातातून फोन निसटून पडला. तिचा तोल गेला आणि ती सोफ्यावर कोसळली आणि तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला सुरुवात झाली. यांना काही झालं तर नसेल ना, हे ठीक असतील ना, असे सगळे विचार तिच्या डोक्यात येत होते. पण दुसऱ्या क्षणी तिला ते शब्द आठवले आणि ती तडक पर्स घेतली आणि घरात कोणालाच काहीच न सांगता बाहेर निघून गेली. तिने सरळ रिक्षा पकडली आणि रिक्षावाल्याला ते लोकेशन सांगितलं आणि अंजली रडत रडत तिकडे निघाली. अंजलीकडे बघून त्या रिक्षावाला सुद्धा शॉक बसला की इतक्या मोठ्या घरातली ही मुलगी अशा ठिकाणी कशाला जाईल. पण त्याचं काम फक्त गाडी चालवणं होतं, प्रश्न विचारणं नाही. आणि बघता बघता गाडी एका वेश्या व्यवसायात शिरली. पण अंजलीला याचंही भान नव्हतं की आपण कुठे निघालोय. तिला फक्त डोळ्यासमोर वेद दिसत होता. तिचं आजूबाजूला लक्ष नव्हतं आणि तिने हा एरिया सुद्धा कधी पाहिला नव्हता ना ऐकला होता. आणि रिक्षावाला म्हणाला, मॅडम तुम्ही हाच पत्ता दिला होता, त्या चौकात आपण आलो आहोत. अंजलीने त्याचे पैसे पेड केले आणि ती धावतच समोर गेली. तिला वाटलं आता वेदला किती लागले आणि किती नाही काय माहीत, पण तिला तिथं काहीच दिसलं नाही. ना एखादा ॲक्सिडेंट झालेल्याचं निशाण, काहीच नव्हतं. इकडे घरात कोणालाच खबर नव्हती की वेद अंजली गायब आहेत. त्यांना वाटलं दोघेही लव बर्ड्स कुठेतरी एकांतात बसून त्यांची होळी खेळत असतील आणि तिथे कोणीच नाही आणि ॲक्सिडेंट झालेला नामोनिशाणही नाही हे बघून अंजली शॉक झाली.
आणि त्याहीपेक्षा जास्त जे तेव्हा शॉक शॉक झाली जेव्हा काही रिपोर्टर तिच्या दिशेने येतात हे तिनं पाहिलं, जे शलाकाने पाठवले होते. आणि आता ते अशा व्यव वेश्या बाजारात आली म्हणून अंजलीच्या अब्रूचे धिंडोडे काढून लाईव्ह टेलिकास्ट करणार होते आणि जहागीरदारांच्या अब्रूच्या चिंधड्या चिंधड्या उडणार होत्या. मग अंजलीवर कॅमेरे रोखले गेले आणि ती घाबरली आणि फेक रिपोर्टरने पहिलाच प्रश्न तिला केला, तुम्ही अंजली वेदराजे जहागीरदार आहात ना? आणि इतक्या मोठ्या घरातली सून असूनही तुम्ही असा धंदा करता? अशी काय गरज पडली तुम्हाला जे तुम्ही इथे आलात? आणि अंजलीला आता काय बोलावं ते कळेना. ती फक्त रडत होती. असं काही होईल हे तिच्या स्वप्नातही नव्हतं. आणि दुसरा प्रश्न विचारण्यात आला, इतकं सजून धजून सोळा शृंगार करून तुम्ही इथे आलात याचा अर्थ नक्कीच तुम्ही तुमच्या नवऱ्याकडून समाधानी नाही, कारण पैशासाठी तुम्ही इथे येणं शक्य नाही. तुम्हाला काहीच कमी नाही संपत्तीची. मग वेदराजे जहागीरदार तुम्हाला खुश ठेवत नाहीत का? तुम्ही फिजिकली सॅटिस्फाय नाही का त्यांच्याकडून? आता हे सगळे गलिच्छ आरोप आणि वक्तव्य ऐकून अंजली खूप रडायला लागली आणि तिने ओंजळीत चेहरा लपवून घेतला आणि तिला मेल्याहून मेल्यासारखं वाटत होतं. आणि याचं सगळं लाईव्ह टेलिकास्ट बघून वेदा शलाका एकमेकांना चीअर्स करत ड्रिंक करत होत्या. आणि इकडे वेद मात्र इन्स्पेक्टरचा फोन आला म्हणून आणि अंजलीवर ज्यानं मंदिरात हल्ला केला होता त्यातला एक आरोपी सापडला म्हणून त्याची शहानिशा करण्यासाठी पोलीस स्टेशनला आला होता. आणि अंजलीसोबत जे काही होतंय त्याची खबर कोणालाच नव्हती. आणि ते रिपोर्टर त्यांच्या घाणेरड्या प्रश्नांनी अंजलीचे लचके तोडत होते आणि मासूम अंजली फक्त रडत होती.